Preview. Preview.
ए, दोन एकच काय दीपक? अरे बरणी आण ना, ए. हा हा. ओ, बरणी आहे का बरणी?
शरददादा भीमाजी सोनवणे यांची ओतूर या ठिकाणी सभा चालू असताना अचानक असं कानावर आलं का या ठिकाणी साप आलाय. तर हा साप आणलाय का सोडला गेलाय ते आपण विचारू. खरंच या ठिकाणी साप निघलेला आहे का?
साप निघालेला आहे, पण साप सोडलेला नसून तो साप आलेला आहे. का की निसर्गाच्या सान्निध्यात साप फिरतच राहतात. तो साप जिथे सभा चालू आहे शरददादांची, त्या सभेच्या बाजूला एक वावर आहे कांद्याचं, त्या कांद्यापाशी हा साप निघाला. तो साप मी ताबडतोब गेलो तिथे तो रेस्क्यू केला. हे पिशवीत बघू शकता तुम्ही.
कुठला साप आहे?
हा इंडियन कोबरा आहे, त्याला भारतीय नाग पण म्हणतात. आपल्या परिसरात भरपूर प्रमाणात आढळतोय.
आपण दाखवू शकता तो साप?
ही लाईव्ह डायरेक्ट नाही दाखवू शकत, तसं कायद्याने गुन्हा आहे लाईव्ह दाखवायचं म्हटलं तर. काय असतं, आमचं काम फक्त साप पकडणं सोडणं एवढंच आहे. आमचं काम फक्त घरात साप असेल तर बाहेर काढणं, त्याचा एक जीव वाचवणं, जे पब्लिक आहे किंवा काही घरातले लोक असेल तर त्यांचा जीव वाचवणं हाच उद्देश म्हणून आपण सर्पमित्र म्हणून या क्षेत्रात काम करतोय.
या ठिकाणी लोकांची भूलथापा नाही, खरोखर या ठिकाणी साप निघलेला आहे.
हो, निघालाय, निघाला. मी स्वतः धरलाय, माझ्याकडे व्हिडिओ पण आहे त्याचे.
ओय, भाई, भाई. ए! ए! ए, बरणी आण, बरणी. बरणी मारू नको, बरणी. थांब हे, थांब. तुम्ही मागे मागे या. मागे या.